नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओ तुमचं सर स्वागत आहे. आज आपण करणार आहे कोल्हापुरी झणझणीत मटन रस्सा. तर आज आपण अहमदाबादमध्ये गुजरात येथे राहतो. तर गुजरातमध्ये राहत असताना मटणाचा आपण प्लॅन केलेला आहे. तर मटणाचा कोल्हापुरी रस्सा कशा पद्धतीने बनवायचा आहे, तर सुरुवातीला आपण आलो आहे मटन शॉप आहे. आपण मटन आता कट करून घेत आहे. आपण स्वच्छ असं 2 किलो मटन घेणार आहे, ते आता मटन देखील पाहूया. आज आपण मार्केटमधनं हे 2 किलो मटन आणलेलं आहे. चल मार्केटमधून जाऊन 2 किलो हे मटन आणलेलं आहे. आता हे मटणाची निवड कशी करावी, काय करावी याच्याविषयी देखील आपण माहिती आज व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहात. तर आपण सोडून घेऊया मटन व्यवस्थित मार्केटमधून स्वच्छ. आपण मटणाची निवड आता कशा पद्धतीने पाहिजे, आपलं मटन चव व्हायला पाहिजे. आता ही चव कोणत्या पद्धतीने होते, आपण बोकडाचे मटन आणलेलं आहे, तर बोकडाचे कोणकोणते पार्ट आणल्यानंतर मटन चव होते ते देखील पाहून घेऊया सुरुवातीला आपण. तर आता बघा, हे मांदा आणलेला आहे, नंतर हे मांडीचं मटण आणलेलं आहे, नंतर हे छातीचं पीस असतात, हे छातीचं पीस आणलेलं आहे, नंतर वेगवेगळं आपण वजडी देखील आणलेलं आहे. सगळं म्हणजे व्यवस्थित मटण स्वच्छ बघा ही. आणि महत्वाचं मटण हे असल्या गुलाबी कलरचं पाहिजे. आता बोकडाची निवड करत असताना हे असं गुलाबी कलरचं पाहिजे, जास्त मोठं बी नसू आणि जास्त लहान पण नसू नये, त्यामुळे हे मटण हे व्यवस्थित होतं. तर अतिशय चांगल्या प्रकारे आपण आज रस्सा बनवण्याचा आपण प्लॅन करणार आहोत, अतिशय झणझणीत रस्सा. तर तुम्ही अशा प्रकारचा रस्सा खाल्ला तर कायमचं तुम्ही तोंडात बोट घालणार. आता तर सुका पटेल असता तर 35च्या जागी 70 भाकरी खाल्ला असता. असा आपण रस्सा बनवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघण्याचा तुम्ही प्रयत्न करा. तर चला आपण स्वच्छ हे मटण आहे आपण धुवून घेऊ. हे धुवून घेत आहे. आता हे चांगल्या प्रकारे स्वच्छ मटण धुवून घ्यायचं आहे. काही जणांचं मत असते की जास्त मटण धुवू नका, कारण जे बोकडाची अस्सल चव असते आमटीत उतरत नाही. त्यामुळे काही लोक असे असतात मटण आहेत ते धुवून घेत नाहीत. तरी पण ते बोकडाचे केस वगैरे ते आत आले असल्यामुळं ते आपल्याला स्वच्छ 2 ते 3 वेळा आपल्याला मटण धुवून घ्यायचं असतं. स्वच्छ धुवून घेतलं असतं तरच आपल्याला व्यवस्थित आपल्याला मटणात भाजी देखील स्वच्छता असणं अतिशय गरजेचं असतं. त्यामुळे जे स्वच्छ मटण धुवून घेणे देखील अतिशय गरजेचं आहे. तेलकटपणा देखील व्यवस्थित निघून जातो, त्यामुळे जो स्वच्छ असं मटण होत असतं आपल्याला, जो रक्त असतं ते रक्त देखील स्वच्छ निघून जात असतं. आता आपण मटण हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. बघा ह्यामध्ये पूर्ण पाणी काढून 2 ते 3 वेळा आपण हे मटण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता सुरुवातीला स्वच्छ धुवून घेतल्यानंतर मटणामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची. आपण मापात आता 2 किलोच्या मापात हळद टाकणार आहे. किती टाकायची तुमच्या तुमच्या मापात तुम्ही टाकू शकता. त्यामध्ये हळद आपण हातावर घ्यायची, जास्त लय जास्त टाकली तर हळद आपल्याला मटणाची भाजी आपल्याला कडू लागते, त्यामुळे मापातच हळद देखील टाकायचे. त्यानंतर आपल्याला मीठ घ्यायचं आहे. मीठ पण अगोदर थोडं टाकलं, नंतर आपण सुकी भाजी आणि हे करणार आहे, त्याच्यामध्ये देखील तुम्ही मीठ ऍड करू शकता. पण आता मटणाच्या रस्स्यात हे मीठ ऍड व्हावं म्हणून आपण मीठ देखील टाकून घेतोय. त्यानंतर आपल्याला हा आपण एक मसाला तयार करून घेतलेला आहे. त्यामध्ये आता कोणत्या कोणत्या गोष्टी टाकल्यात बघून घेऊया. त्यामध्ये आपल्याला सुरुवातीला आपण जिरे घेतलेला आहे, नंतर अद्रक घेतलेला आहे, नंतर हिरव्या कलरच्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या घेतल्यानंतर पाहायला गेलं तर थोडंसं आपण कोथिंबीर घेतलेलं आहे आणि लसूण घेतलेला आहे, देशी लसूण घेतलेला आहे. आणि ह्याचा पूर्ण आपण मसाला मिक्सरमध्ये बारीक करून तो आता ह्याच्यामध्ये टाकून घेतोय. ह्याच्यामुळं जो आळणी पाणी होतं त्या आळणी पाण्याला अतिशय चांगल्या प्रकारे चव येते. त्यामुळे हा मसाला देखील अतिशय आळणी पाण्यासाठी उपयुक्त ठरतो. आणि एक मोठा आपण कांदा चिरून घेतलेला आहे, तो आपल्या फोडणी देण्यासाठी आपल्याला लागणार आहे. आता हे सर्व एकत्रित मिक्स करून घ्यायचं आहे. एकत्रित मिक्स करून घेतल्यानंतर मसाला चांगला लागतो. आता तो एकत्र मिक्स करून आपण ह्याची आता फोडणी देणार आहे. त्यामुळे आता मटणाला हळद देखील चांगली लागते, त्यामुळं हे व्यवस्थित करून घ्यायचं आहे. बघा, आता फोडणी द्यायला आपण सुरुवात करूया. त्यानंतर आपण तेल घ्यायचं आहे. तेल देखील आपल्याला चांगल्या प्रकारे वापरायचं आहे. चांगल्या प्रकारे तेल वापरलं तर भाजी चांगल्या प्रकारे होते, त्यामुळे आपल्याला तेल चांगल्या प्रकारे वापरायचं आहे. आता आपण तेल घेतलेलं आहे. तेल घेतल्यानंतर आपण आता ह्याच्यामध्ये आपण फोडणी देणार आहोत. तर आता फोडणी देत असताना लायटर कुठे आहे? सध्या तेल गरम करतोय. तेल गरम होईपर्यंत आपल्याला थांबायचं आहे. थोडं तरच आपण कांदा टाकणार आहे. तेल कांदा व्यवस्थित भाजला पाहिजे. कांदा जर आपण कच्चा ठेवला तर जास्त कांदा भाजला पण नाही पाहिजे आणि जास्त कच्चा पण नाही राहिला पाहिजे. व्यवस्थित आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. तर कांदा कच्चा राहिला तर भाजी आपली गोड बनते आणि जास्त करपले तर थोडीशी किचकट भाजी लागते. त्यामुळं व्यवस्थित आपण आता ह्याच्यामध्ये कांदा टाकून घेऊया. आपल्याला व्यवस्थित कांदा भाजून घ्यायचा आहे. बघा, कांदा जोपर्यंत गुलाबी कलर होत नाही तो पण आपल्याला भाजून घ्यायचा आहे. व्यवस्थित अजून गुलाबी कलर आलेला नाही, तो पण आपल्याला वाट बघावी लागणार आहे. व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. आपण हळदी, कोथिंबीर सगळं व्यवस्थित टाकून मसाला अगोदर लावून घेतलेला आहे. बघा, अतिशय चांगला सुगंधित वास सुटलेला आहे. या पद्धतीने तुम्ही अगोदर तुम्ही मसाला जे जे सांगितलंय मसाला ते व्यवस्थित मसाला लावून घेतल्यानंतर हे आता याच्यामध्ये सगळं मटण तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. आणि टाकून घेतल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे व्यवस्थित अगोदर हलवून घ्यायचं असं.
अशा प्रकारे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे मटण. म्हणजे जो कांदा टाकलाय नंतर जो मसाला आहे तो एकत्र मिक्स झाला पाहिजे. आता हे आहे ना मटण आपल्याला 10 मिनिटं असंच तेलामध्ये उकडलं पाहिजे. ते आतल्या आत जे मटणाचं पाणी असतं ते पाणी मटणामध्ये उतरलं पाहिजे आणि तो रस्सा व्यवस्थित तयार होतो. त्याच्यानंतर 10 मिनिटानंतर आपल्याला त्याच्यामध्ये पाणी ओतायचं वर ताटामध्ये. जे गरम पाणी होतं तेच आपल्याला आतमध्ये ओतायचं आहे. गरम पाणी तर तुम्ही थंड पाणी तर ओतलं, जे अस्सल रस्स्याची टेस्ट आहे ती टेस्ट त्याच्यामध्ये उतरत नाही. त्यामुळे तुम्ही मटणामध्ये हे किंवा जे उकडलेलं मटण आपण शिजवत असतो त्यावेळेस एक गोष्ट लक्षात घ्यायची की पाणी थंड न ओतता गरम पाणी हे ताटामध्ये गरम करा. तुम्ही साईडला गरम करू शकता, कुठं पण गरम करू शकता, पण गरम पाणीच ह्याच्यामध्ये उतरायचं आहे. तर थंड पाणी उतरलं तर जे मटणाची चव आहे, जी रश्श्याची आमटीची चव आहे ती पूर्णपणे बिघडून जाते. त्यामुळे गरम पाणी वतायचं आहे. आता हे झालं आपण जवळजवळ ह्याला आता 1 तास ते 1.5 तास शिजवून घेणार आहे. शिजवून घेतल्यानंतर आपल्याला आपण जे आपलं सुकं मटण करायचं आहे ते आता सुक्या मटणाची आपण आता आपण सुक्या भाजीची तयारी करतोय. हे आपल्याला मोठे मोठे 2 किलो मटणाला 2 कांदे घ्यायचे आहेत. तर आपल्याला हे कांदा काय करायचे आहेत, कांदा व्यवस्थित फोडून घ्यायचे आहेत. फोडून घेऊन हे पण कांदा आपल्याला फुटला पाहिजे, कांदा ही व्यवस्थित आपण फोडून घ्यायचे अशा पद्धतीने कांदा. नंतर एक टोमॅटो घ्यायचा आहे. टोमॅटो 2 किलो मटणाला एक टोमॅटो घातलं तर चालतंय, जास्त आपण टोमॅटो घातलं तर ही भाजी आंबट होते, त्यामुळं एक टोमॅटो असलं तर चालतंय. नंतर नारळाची एक अर्धी वाटी. हे जे काही पदार्थ आहेत ते पदार्थ आपण व्यवस्थित ह्या जाळीवरती हे आपण आता भाजून घेणार आहोत. तर भाजून घेतल्यानंतर म्हणजे मटणाला चव देखील अतिशय चांगल्या प्रकारे येते. आपण कच्चा तर कांदा घातला तर ती जी चव अस्सल मिळते ती अस्सल चव त्या ह्याच्यामधून मिळत नाही. तर आता चला तर आपण आता हे कांदा आपण व्यवस्थित टोमॅटो देखील भाजून घेणार आहे. व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर जी आपल्याला चव मिळणार आहे ती चव आपल्याला ह्याच्यामधून मिळणार आहे. व्यवस्थित चव मिळणार आहे. शिजलेला आहे, 1-1.5 तास आपल्याला शिजू घातलेला आहे. हे आपण आता सुक्कं मटण बाजूला काढलेलं आहे. आता आपण ही सुकी भाजी करायची आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला रस्सा बनवायचा आहे. आता आपण सुक्या भाजीसाठी मसाला बनवून घेतलेला आहे. हे आपण सुरुवातीला खोबरं भाजून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर हे आपला खडा मसाला तो मिक्स करून घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि लसूण याचं देखील हे बनवून घेतलेलं आहे. एक टोमॅटो भाजून हे एक देखील मिक्स करून घेतलेला आहे. आणि हा कांदा भाजलेला मगाशी तुम्हाला दाखवला देखील असेल, त्या कांद्याचं मिश्रण देखील केलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये फोडणी द्यायचं आहे सगळ्यात पहिल्यांदा. तर आपल्याला सुरुवातीला गॅस आहे तो मीडियम म्हणजे स्लो ह्याच्यावरती ठेवायचा आहे. आता पूर्णपणे आपलं तेल तापलेलं आहे. आता हे आपण व्यवस्थित ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तेल तापल्यानंतर हे तापल्यानंतर आपल्याला जो खडा मसाला आहे तो टाकून घ्यायचा. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. जर कच्चं राहिलं तर व्यवस्थित लागत नाही. त्याची टेस्ट व्यवस्थित जे टेक्स्चर आहे.